पर्यंत विचारत होतो अगदी. आज बुवाना नाही घाई गडबडीत म्हटलं चला असू द्या, यांना नाही पेचात टाकायची, लय नवीन बुवा आहे, आत्ता आत्ता वाटावं त्यांच्या मिशी येते, गेल्या वर्षी नव्हती, आता वायशी वायशी पाणी टाकायला लागलेत. असो, मला विचारतायत ते आदिमाया कोण होती. अर्थात त्यांना विचारायचा अधिकार नाही तरी सुद्धा उत्तर देतोय बुवा, आदिमाया हिमालयाची कन्या, तिचं नाव वेदवती. हिमालयाची कन्या, तिचं नाव वेदवती, ती माझी आदिमाया. तुमच्या प्रश्नाचं उत्तर. हा, आणि म्हणून बघा, तू नागिन असशील, मी गरुड आहे, तुझं डोलं काढणार बा, काढ काढ बुवा, एवढा सोपा सचिन बुवा नाही. आणि म्हणून म्हणतो बघा, चारलाच ठेव. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, गण गण बुवांचा, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत काना तुझी रे नाही भरी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. ऐका, आता गण ज्यांनी लिहून दिलाय त्याच्यात गणामध्ये म्हणतात आळवितो सचिन, म्हणजे निश्चितपणे सचिन धुमकानी गण दिले असं, पण मला तू गातायस ना, तुझं नाव टाक व्हायचा चालेल. नंतर दुसऱ्या अंतरात म्हणतात आळ आळवितो सुरेश. म्हणजे खूप शोकांतिका, म्हणजे कीव येते बुद्धीची कीव. ऐका, आळवितो सभा रंगनी श्री गणा, बुद्धी द्यावी या मानवाच्या मना, बुद्धी द्यावी या मानवाच्या मना, असंच म्हणत होतो. म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला. आता गणाच्या स्तुतीमध्ये गणपतीचं गुणगान गायला पाहिजे, गणाची स्तुती करायला पाहिजे. हा विषय तुमचा बुवा मानवी जीवनावर आधारित आहे, याची स्तवन गा किंवा पद गा, पण ते गणामध्ये नाही, चुकलेला आहे गण तुमचा. हा, आणि म्हणून गर्व आहे, गर्व आहे म्हणतात बुवा. बुवा माझ्याकडे सर्व आहे म्हणून मला थोडासा गर्व आहे. ज्याच्याकडे काही नाही त्याला काय मिळणार, त्याच्याकडे काय असणार? आपलं थोडंसं सर्व आहे म्हणून वैसा मला गर्व आहे त्याचा. पण तरी पण भाषा बघा, वाणी बघा, गाणी बघा, अजूनही आदरानच बोलतोय तुम्हाला. तुमच्यासारखा तू तडाखवर आलो नाही, ज्या दिवशी सोडेल त्या दिवशी शक्ती तुला सोडाल मग म्हणू नका. ऐका, गवळ गवळे देऊन म्हणतात मला तुमच्या तुझ्या माझ्या पुत्राचं नाव सांग. मी मगाशीच सांगितलंय मित्रांनो, तुम्हाला एक उत्तर मी दिलंय, आवर्जून सांगितलं, हिमालयाची कन्या वेदवती आदिमायेचं.
निश्चितपणे बुवा म्हणतात निश्चितपणे सांगेन, परंतु मला म्हणायचं असं, कारण वेळेचं बंधन आहे, उत्तर एवढी सगळी त्यांच्या आता याची उत्तरं देत नाही राहील. हा विषय अनभिज्ञ आहे, या विषयात अजूनपर्यंत सांगतो, प्रामाणिकपणे कबूल करतोय, निश्चितपणे अभ्यास करेन आणि देईन तुम्हाला भेटली. कारण कसं अमावस्या पौर्णिमेला ज्यांना कार्यक्रम मिळतो मित्रांनो, मग ते माईक सोडायला मागत नाहीत आणि काहीही बोलतात ती लोक. पण आता आम्हाला ती सवय झालेली आहे, अजून अजून जवळजवळ सात आठ कार्यक्रम शिल्लक आहेत, त्याच्यामुळे नेमकंच बोललेलं बरं. आयोजकांची पण सगळ्यांची विनंती आहे. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, जिथे शांती आहे तिथे आग लावू नको, जिथे जिथे शांती आहे तिथे आग लावू नको, जिथे पिंपळ दारी पिंपळ लाव, कधीच आग लावू नको, कारण पिंपळाच्या झाडातून जास्त ऑक्सिजन येतं असं म्हटलं सायंटिफिकली रिझन. जिथे शांती आहे तिथे आग लावू नको, दारी पिंपळ लाव, साग लावू नको. आणि काय पण बोलून रे सुरेश बुवा, अरे तुरेवाल्याच्या नावाला आणि तुझ्या घराण्याला डाग लावू नको. शब्दाची मर्यादा राखून बुवा, म्हणून म्हणतोय शब्दाची मर्यादा राखून म्हणायचं आहे काय, लक्ष असू द्या. मी मोकाट सुटलो तर कुणाला आवरत नाही. बुवा म्हणतात बुवा बावरला, <laughs> काय पहिलाच नवीन रेडा नाही आला झोंबीला, नवीन नवीन रेडा बावरतो पहिल्यांदा येऊन पब्लिक बघून, हा नवीन नाही, हे पब्लिक पाहिलेले आम्ही. म्हणून म्हणतो मी मोकाट सुटलो तर कुणाला आवरत नाही. चाकू सुऱ्या भाला बरची, चाकू सुऱ्या भाला बरची ही घातक शस्त्र मी वापरत नाही. आणि जर का हा सचिन बुवा चिडला तर मी कुणाच्या बापाला सुद्धा घाबरत नाही. हो, तुम किस तुम किस झाडकी, आता जाईल बोलत जास्त, म्हणून म्हणतो वेळेचं बंधन आहे. म्हणायचं आहे काय, पहिली पहिलं गाणं पहिलं गाणं म्हणायचं आहे काय, लक्ष असू दे.
ऐका उत्तर बुवा, दुसरं उत्तर तुमचं म्हणायचं आहे काय? पहिलं उत्तर तुम्हाला दिलं हिमालयाची कन्या, आदिमायेचं, आदिमायेचं तुम्ही विचारलं, हिमालयाची कन्या नाव तिचं वेदवती. दुसरं उत्तर त्याने विचारलं कृष्ण राधेचं लग्न झालं आणि त्यांच्यापासून एक मुलगा झाला, त्यांच्या गवळणीत म्हणतात. उत्तर देत नाही गवळणीचं, फक्त तुम्हाला उत्तर गद्यामध्ये देतो. गद्या ऐक. आदयाची राधा मी लाडली रे, कान्हा माझ्यामुळे तुझी कीर्ती कीर्ती वाढली रे, कान्हा माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे. वेदगर्भीच्या त्या श्रुती अवतरल्या, गोकुळ येऊन कान्हा गवळणी झाल्या, प्रेमाची प्रतिमा राधे श्यामा धाडली रे, कान्हा तुझ्यामुळे माझी माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे. पायधूळ पायधूळ कान्हा मस्तकी तू लावली, सदोदित तुझ्या शिरावर माझीच सावली, कलियुगी कलियुगी या प्रेमाला कशी नाडली रे, कान्हा माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे. सांग कान्हा खरं खरं येते कशी आठवण, तुझ्या माझ्या प्रेमाची कशी केली साठवण, कवी सचिनच्या मनात कविता ही वाढली रे, माझ्यामुळे तुझी कीर्ती वाढली रे. म्हणायचं आहे काय? कृष्ण म्हणजे ज्ञानाचं प्रतीक, कृष्ण म्हणजे ज्ञानाचं प्रतीक. पंधरे बाबा नीट ऐका, पंधरे बाबा नीट ऐका. कृष्ण म्हणजे ज्ञानाचे प्रतीक, राधा म्हणजे भक्तीचं प्रतीक. ज्ञान आणि भक्तीचं लग्न झालं, त्यांच्यापासून त्यांना एक मुलगा झाला, तो मुलगा जन्मला, त्याचं नाव विवेक. तुमच्या प्रश्नाचं उत्तर yes sir, yes sir, yes sir. हा मग तेच म्हणतोय, तेच म्हणतोय, त्यांनी पण तेच सांगितले, तुम्ही काय वेगळं नाही सांगितलं. म्हणून मला एक गाणं गायचं होतं निश्चितपणे, परंतु हा मग बाकीचे विषय राहून जातील निश्चितपणे. आज एक बुवा म्हणतात की तुम्ही खोटंच बोलता, खोटंच बोलता. मी अनेक वेळा मित्रांनो सांगितलेलं आहे, शाहिरांचा तुषार पंधेरेंचा आणि आमचे बरेचसे कार्यक्रम झाले, मी त्या त्यांचे एक दोन विषय निश्चितपणे त्यांच्या विषयाला हात घातलेला आहे आणि परिपूर्ण केलेला आहे. बुवानी सुद्धा ते मान्य केलेलं आहे. निश्चितपणे आमच्याकडूनच त्या विषयाचं विश्लेषण झालेलं आहे. शाहीर अनंत मांडवकरांचा विषय, शाहीर पप्या जोशी, बबलू जोशी आणि रमाकांत हुमने पस्तीस वर्ष गाजलेला विषय, नर नारींना भोगणारी, युगायुगापासून नर नारींना भोगणारी नार पस्तीस वर्षानंतर सचिन बुवाने फोडला. आजही मित्रांनो मी अनेक वेळा सांगितलं होतं, मी रंगमंचावर खोटं बोलणारा शाहीर नाही, त्यामुळे अजूनपर्यंत टिकलेला आहे. आणि मी आजही अगदी मोठ्या मनाने कबूल करतो, शाहिरांनी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर माझं बरोबर आहे, बरोबर उत्तर आहे. परंतु परंतु शाहिरांनी एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवावी, हे श्रेय बुवा तुमचं नाही, निश्चितपणे याच्या मागचा कलाकार वेगळा आहे, मला माहिती आहे.
याच्या मागचा कलाकार वेगळा आहे, निश्चितपणे मला त्याची खात्री आहे. आणि म्हणून हे श्रेय तुमचं नाही, हा अभ्यास तुमचा नाही, तुमची बुद्धिमत्ता मला कळालेली आहे. मी मागाशीच सांगितलेलं आहे, कारण जो खरोखर शाहीर आहे तो असं वक्तव्य करीत नाही, समोरच्या शाहिराला मानाने सन्मानानेच वागवतो. पण मी मागाशी म्हटल्याप्रमाणे ज्याला कधीच्या बधी माईक भेटतो, हा या आता तुम्ही आणखी वेळ काढू नका.
खरोखरच कोकणातली कला ही आध्यात्मिक ज्ञानावर अवलंबून असते, शास्त्रोक्त अवलंबून आहे. सचिन बुवा, खरं बोलण्याची सुद्धा ताकद लागते. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण उत्तर मान्य केलं आणि खरोखरच शाहीर सुरेश राऊत यांचे वडील एक वाचक आहेत आणि त्यांनी ग्रंथ पुराव्यासकट तुमचं उत्तर दिले, तर तुम्ही मान्य करून घेतल्याबद्दल आम्ही वासू आणि घराण्यातील सर्व शाहीर आपला सत्कार या ठिकाणी करत आहोत, कारण वेळ फार कमी आहे. आणि हे श्रेय त्यांच्या वडिलांचं आहे, हेही क्लिअर करतो. धन्यवाद.
म्हटल्याप्रमाणे शाहिरांनी सुद्धा निश्चितपणे सांगितलं, मी म्हटलं ही बुवांचा एवढा अभ्यास नाही, निश्चितपणे श्रेय हे.